मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल. मंदिरापुढे टाकला सडा, चला चला सईबाई रांगोळी काढा. मंदिरापुढे टाकला सडा, चला चला सईबाई रांगोळी काढा, चला चला सईबाई रांगोळी काढा. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल. मंदिरापुढे पूजते तुळस, महादेवाच्या शिखराला उंच कळस. मंदिरापुढे पूजते तुळस, महादेवाच्या शिखराला उंच कळस, महादेवाच्या शिखराला उंच कळस. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल. मंदिरापुढे लावला मोगरा, पार्वती मातेसाठी करीन मी गजरा. मंदिरापुढे लावला मोगरा, पार्वती मातेसाठी करीन मी गजरा, पार्वती मातेसाठी करीन मी गजरा. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल. मंदिरापुढे गोकर्णाची वेल, महादेवाला दवना वाहीन. मंदिरापुढे गोकर्णाची वेल, महादेवाला दवना वाहीन. मंदिर बांधल बांधल चांगल, मंदिर बांधल बांधल चांगल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल, महादेवाच्या पिंडीवर बेल मी वाहिल. धन्यवाद.